समाजकार्य न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
राजारामबापू पाटील कारखान्याच्या क्षारपड जमीन सुधारणा प्रकल्पास मार्गदर्शन करणार. श्री दत्त साखरचे मार्गदर्शक संचालक गणपतराव पाटील यांची ग्वाही. शेती क्षेत्रामध्ये शेतकरी हा केंद्रबिंदू मानून काम करण्याची गरज आहे. यासाठी विचारांची देवाणघेवाण होऊन सुसूत्रता ठेवून काम केले पाहिजे. श्री दत्त कारखान्याने क्षारपड जमीन सुधारणा कार्यक्रम राबवून शेतकऱ्यांचे हित जोपासले आहे. राजारामबापू पाटील कारखान्यानेही त्यांच्या कार्यक्षेत्रात क्षारपड जमीन सुधारणा प्रकल्प राबवल्यास सर्व ती मदत व मार्गदर्शन करण्यास आपण तयार आहोत, अशी ग्वाही श्री दत्त साखर कारखान्याचे मार्गदर्शक उद्यानपंडित गणपतराव पाटील यांनी दिली. राजारामबापू पाटील सहकारी साखर कारखाना लि. राजाराम नगर, इस्लामपूरचे चेअरमन प्रतीक पाटील यांच्यासह सर्व संचालक व कारखान्याच्या शेती अधिकाऱ्यांनी आज श्री दत्त साखर कारखान्याच्या वतीने राबविण्यात येत असलेल्या प्रकल्पांचा पाहणी दौरा केला. यामध्ये त्यांनी क्षारपड जमीन सुधारणा योजना, माती परीक्षण विभाग आणि शेडशाळ येथील देशी वाण बीज बँकेला भेट देऊन माहिती घेतली. यावेळी गणपतराव पाटील बोलत होते. प्रारंभी श्री दत्त कारखाना कार्यस्थळी गणपतराव पाटील यांनी प्रतीक पाटील व सर्व मान्यवरांचे स्वागत केले. मुख्य शेती अधिकारी श्रीशैल हेगण्णा यांनी प्रोजेक्टरच्या माध्यमातून क्षारपड जमीन योजनेची संपूर्ण माहिती आणि आढावा सादर केला. यावेळी राजारामबापू पाटील कारखान्याचे व्हाईस चेअरमन विजय पाटील, देवराज पाटील, प्रदीप कुमार पाटील, कार्तिक पाटील, विठ्ठल पाटील, प्रताप पाटील, बबन थोटे, अमरसिंह साळुंखे, हणमंत माळी, वैभव साळुंखे पाटील, मनोहर सन्मुख, शैलेश पाटील, दीपक पाटील, सतीश मोरे, राजकुमार कांबळे, आप्पासो हाके, दिलीप देसाई, अतुल पाटील, जगन्नाथ पाटील, सुजयकुमार पाटील, विश्वजित थोरात उपस्थित होते. समाजकार्य न्यूजसाठी शिरोळहून दत्तात्रय कदम.